हॅलो गाईज, मी शिवम गाजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर मित्रांनो, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा आपल्या शेरवली इथं आमच्या बेंद्रेवाडीमध्ये देखील खूप मोठ्या उत्साहात पार पडतो. तर मित्रांनो, हा जो आमचा श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा आहे तो आमच्या समाज मंदिरमध्ये, वाडीच्या समाज मंदिर सर्व वाडी मिळून पा साजरा करतात. तर मित्रांनो, आता मी चाललो तिकडे वाडीच्या सोबत, म्हणजे आजी पण आहे बघा. तर मित्रांनो, पाऊस पडत होता दिवसभर, खूप सारा पाऊस पडत, आता थांबला आहे जरा. जातो, छत्री पण आपली तुटली आहे, छत्री आता ठेवायची तशीच. घराला लॉक लावतोय. आजी निघाली, घराच्या बाहेर बाहेर पडली. आता आपण दरवाजा लावून घेऊया. आत काढ लाईटी, लाईटी बंद करू द्या, बाहेरची लाईट चालू दे. विजेची बचत ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो, लॉक लावून घेतो. फायनली आपण आपल्या वाडीच्या मंदिरामध्ये आलो आणि आपल्या वाडीतील सर्व महिला वर्ग तसेच पुरुष वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. संख्या कमी आहे कारण लोक मुंबईमध्ये राहत असल्यामुळे आपल्याला वाडीमध्ये लोक कमी आहेत, आपण पाहू शकता. आणि इकडे पूजन वगैरे सर्व मांडले आहे श्रीकृष्णाचं, पाळणा वगैरे तुम्हाला दाखवतो सर्व. इकडे आपण पाहू शकता, इकडे आपलं श्रीकृष्णाच्या प्रतिमेचं पूजन वगैरे केलेलं आहे बघा, चौरंग मांडलेला आहे या ठिकाणी. फक्त दोन मिनटं बाकी आणि श्रीकृष्णांचा जन्म रात्री बारा वाजता झाला, तर आपल्याला पाळणा वगैरे बोलायचं. तर आता इकडे श्रीकृष्णांच्या प्रतिमेचं पूजन वगैरे चालले, आपण पाहू शकता. आपल्या वाडीतील महिला या ठिकाणी पूजन करतायत, कारण श्रीकृष्ण जन्माष्टमीचे सकाळपासून उपवास धरले होते, काही न खाता पाण्यावरती उपवास धरले आहेत. तर आता पूजन वगैरे पाळणा वगैरे झाल्यानंतरला ते उपवास सोडला जाणार आहे. इकडे बघा,
यावे बरसाला. हळदी कुंकवाचे वाण, हळदी कुंकवाचे वाण रखमाई घेऊन, हळदी कुंकवाचे वाण रखमाई घेऊन. हळदी कुंकवाचे वाण रखमाई घेऊन, हळदी कुंकवाचे वाण रखमाई घेऊन.
पाणी आहे कशाला तुम्हाला
आंगडे कोपरे बाळा सोनी राधा बाईला, आंगडे कोपरे बाळा
आहे चल पाणी आणता. पाणी आहे इथं. आहे
सोनी राधा बाईला.
तुला पाणी आहे.
आंगडे कोपरे बाळा सोनी राधा बाईला, आंगडे कोपरे बाळा.
पायाला काय मुंगी आली आहे. अगं पण हात लावायला हाव का नाही?
दाखवा.
माझ्या जीविताची वरदला राव विठोबा देवा, माझ्या जीविताची वरदला राव विठोबा देवा.
पाणी ह्याच्यात रुमाल कुठं आहे?
पांडव गंधारीचे गौरव,
त्याला
घेता
सरळ.
घेता
बाला जो रे बाला जो रे बाला जो रे
देवाची सरस्वती
सरस्वती बाला जो रे सरस्वती बाला जो रे बाला।
आता हलू सोड.
गोविंदा रे गोपाळा, घरात नाही पाणी घागर उचले गोपाळा. घरात नाही पाणी घागर उचले गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या कान्हा बाळा, यशोदेच्या कान्हा बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
रूपादयाची सर्वांगी सुंदर उचंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता. आरती बोला तरी. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमतेश्वरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा सुंदर पोरे चरणे घागर्या. जय देव जय देव मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर करवर वंदना सरसोंड वक्र सुवर्णी नयना दास रामाचा वनपाई सदना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
तर मित्रांनो, वाडीतील ग्रामस्थ तसेच महिलांच्या उपस्थित या ठिकाणी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या आनंद आणि उत्साह त्या ठिकाणी पार पडला आहे. तर मित्रांनो, उद्या हाच कान्हा उद्या असा मानवी थरांच्या वरती चढून हा गोविंदा फोडणार आहे, दहीहंडी फोडणार आहे आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रभर दहीहंडी सोहळा पार पडणार. तर आपल्या पण कामातून टाईम भेटला तर आपण दहीहंडी बघायला जाणारच आहोत. तर आपला दहीहंडीचा भाग पण येईल जर गेलो तर, हा. नाहीतर आज गोकुलाष्टमीचं झालं. तर कसा वाटला हा व्हिडिओ आपण कमेंटद्वारे आपल्याला कळवा. आणि मित्रांनो, पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.